विजापूर जिल्ह्यातील कुख्यात गुंड भागप्पा हरिजन याची काल रात्री पाच ते सहा जणांच्या अज्ञात टोळीने धारदार अशा शस्त्रांनी हल्ला करून त्याची हत्या केली आणि अंधाराचा फायदा घेत पसार झाले. या घटनेने संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. गुन्हेगारीच्या दुनियेमध्ये भागप्पा हरिजन या कुख्यात गुंडाचं नाव खूपच मोठ्या अदबीने घेतलं जातं. हा भागप्पा हरिजन चंदप्पा हरिजन या गुंडाचा शिष्य म्हणून ओळखला जातो. गुन्हेगारी विश्वात त्याने आपले स्वतंत्र असे अस्तित्व निर्माण केले होते. त्याच्यावर खून, खंडणी, दरोडे, अपहरण यासारख्या अनेक गंभीर गुन्ह्यांचे आरोप होते. विजापूर आणि विजापुरातील परिसरामध्ये तो दहशत निर्माण करणारा गुंड म्हणून कुख्यात म्हणून प्रसिद्ध होता. गांधी स्क्वेअर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या मदिना नगरमध्ये काल कुख्यात गुन्हेगार भागप्पा हरिजन याची हत्या झाल्याचे आढळून आले. विजापूरचे एस पी लक्ष्मण निंबर्गी म्हणाले, आम्हाला रात्री नऊ वीसच्या दरम्यान घटनेची माहिती मिळाली की भागप्पा हरिजनची त्याच्या राहत्या घराजवळ हत्या करण्यात आली आहे. त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला आहे. आम्ही फॉरेन्सिक टीमसह घटनास्थळाला भेट दिली. आम्हाला नेमका आकडा माहीत नाही, परंतु आमच्या माहितीनुसार त्याच्या भाड्याच्या घराजवळ चार ते पाच जणांनी त्याच्यावर हल्ला केला. त्याच्यावर खुनाचा प्रयत्न आणि सशस्त्र कायद्यासह दहा गुन्हे दाखल आहेत. जिल्हा पोलीस या प्रकरणावर काम करत आहे. आम्ही आरोपीला लवकरात लवकर अटक करू, असे विजापूरचे एस पी लक्ष्मण निंबर्गी यांनी म्हटलं आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.